जलदेवता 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 चंद्रमा सूर्यनारायण नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी नारायण हरी वासुदेव हरी वासुदेवा नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव. सूर्यनारायणा सूर्यनारायणा चंद्रमा सूर्यनारायणा जलदेवता भगवंता यावं यावं तुमच्या दर्शनास भक्त आले देवा नारायणा शंभो हर हर महादेवा यावो नारायण या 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 शंभो हर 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 महादेवा नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी यावो भगवंता नारायणा या तुम्ही यावो या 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 नारायणा यावो भगवंता या तुमच्या दर्शनास आले.
आलो बाबा.
यावो या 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 यावो या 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 भगवंता यावो नारायणा नारायणा यावो या तुमच्या दर्शनास आले तू.
पाया दांड आलो.
नमस्ते.
ओम नमो नारायणाय.
नमस्कार नमस्कार द्या नमस्कार.
नारायण भगवान की जय.
नक्की जय. नारायण भगवान.
नमस्कार देवा नारायणा ब्रह्मांड नायका शंभो महादेवा तुमच्या दर्शनास आले ती देवा नारायणा. हो होय हो नारायणा हो हो भगवंता नारायण हरी वासुदेवा हरी वासुदेवा वासुदेवा हरी नारायण वासुदेव हरी वासुदेव नारायण हरी वासुदेव हरी वासुदेवा हरी वासुदेव हरी वासुदेव.
प्रकाश भाऊ, नैवेद्य द्या की गुरुजी.
ते आता घेत नाही तो परत देऊया देऊया की देऊया देऊया देऊया.
बघा तरी घ्या महाराज स्वामींचं
हां चालते हो
द्या बाबांचा
घ्या तुम्ही.
का प्रसाद घ्या नारायणा प्रसाद घ्या हो प्रसाद घ्या.
प्रसाद आहे. द्या.
श्री स्वामी समर्थ
स्वामी समर्थ महाराज हो का
की जय.
श्री स्वामी समर्थ भगवान की जय.
प्रसाद घ्या घ्या प्रसाद घ्या हो का प्रसाद घ्या प्रसाद खाऊ घ्या खाऊ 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 घ्या हो का हो का धरा इकडे या, हो का हो का हो का हो का हो का नारायण हो का खाऊ घ्या हो प्रसाद देवाचा खाऊ घ्या.
दिनकर बापू शूटिंग घेताय का?
नमस्कार नारायणा शंभो महादेवा नमस्कार नारायणा भगवंता शंभो हर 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 महादेवा नारायणा शांत राहा शांत राहा शांत राहा नारायण हरी वासुदेव वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी.
दिलं हातात येणे शकतो.
पाणी माळेला घालायचं आहे बघा. हो हो नमस्कार एक दिला नमस्कार नमस्कार नमस्कार. हो नमस्कार बघा दिला हा नमस्कार दिला, हो नमस्कार दिला. या वर वर या, शांत राहा, शांत शांत राहा, शांत राहा. नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव. नऊ नारायणा शेष नारायण ब्रह्मांड नायका मच्छिंद्रनाथा गोरक्षनाथा शंभो हर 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 महादेवा. नमस्ते बाळा नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव वासुदेव नारायण हरी नारायणा. देवा शांत हातावर थांबावे, शांत थांबा देवा. या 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 हो बाळा, या या या. अमृत पाजले, पाणी घातलं, अमृत पाजलं. हो नारायणा धन्य धन्य. कोटी कोटी नमस्कार नारायणा नारायणा नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव.
प्रकाश भाऊ.
अमृत पाजले देवा नारायणा.
प्रकाश भाऊ, आता झालं दर्शन पद्धतशीर सुंदर झालंय, आनंद झालाय.
चला एकदा नारायण महाराजचं म्हणा.
हा.
नारायण भगवान की जय.
जय.
नारायण भगवान की जय.
भगवान की जय, भगवान की जय.
नारायण भगवान की जय.
शंभो
शंभोश्वर शिवगोरख महादेव पार्वती.
नारायण हरी वासुदेव
ओम नारायणाय नमः.
वासुदेव वासुदेव.
अरे बाळा,
घ्या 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 घ्या.
बाळाला दे.
मजबूत घेतलाय का?
बाळाला घ्या.
आमचं गाव.
जय जय स्वामी समर्थ. बघतो आता आपण मच्छिंद्रनाथ, येडे मच्छिंद्रनाथ इथं आहोत आणि आमच्या सोबत आहेत प्रकाश पाटील साहेब. आत्ताच 2 मिनिटापूर्वी आपण जो व्हिडिओ पाहिला, खरं तर हा व्हिडिओ मी गेले 5-6 वर्षापूर्वी पाहिला होता आणि आज इथं आपण नर्मदा जयंती निमित्त एक विशेष कार्यक्रमासाठी आलो असताना पाटील दादांची भेट झाली आणि आज त्यांची जी कथा ऐकली आणि ते प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला आणि आज आम्ही काही न विचार करता सगळं सोडून, कार्यक्रम सोडून इथं नारायणासाठी आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. खरं तर आता आपण सर्वांनीच नारायण महाराजांचे दर्शन घेतले. बरेच लोक आपल्याला म्हणत असतात की परमेश्वर कसा प्राप्त होईल, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे आणि अगदी अगदी थोडक्यात जे आपल्याला आज दादांनी आपल्याला जे प्रत्यक्ष दाखवलं त्याच्यामध्ये आपल्याला समजतं का आम्ही लोकांना दरवेळेला म्हणतो की आपण साधना करा, तर साधना का करायची? तर बरेच लोक कोणाला कोणाच्या आर्थिक परिस्थिती किंवा भौतिक गोष्टीसाठी साधना करत असतात, पण साधनेचा मूळ अर्थ किंवा साधना का करायची तर फक्त आणि फक्त अंतःकरण शुद्ध करण्यासाठी साधना करायची असते. परमेश्वर जो प्राप्त होतो तो तुमच्या किती तुम्ही कर्मकांड केलेत ह्याच्यावर नसून तुमचं अंतकरण किती शुद्ध आहे ह्याच्यावरती परमेश्वर प्राप्तीचा मार्ग असतो.
नाही. हा. बरोबर.
आज इथं आज दादांच्या बरोबर हा जे नातं या नारायण महाराजांचं आहे त्याचं कारण एकमेव की नारायण महाराजांचं मन अतिशय निर्मळ आहे. आणि साधनेनं काय होतं, साधनेनं आपल्या मनावरती जे परिणाम झालेले असतात विविध मायरूपीनं ते दूर होऊन शुद्ध अंतकरण तयार होतं आणि यामुळेच साधना करायची असते. माझी सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे की आपण साधना भौतिक गोष्टीसाठी न करता फक्त आणि फक्त परमेश्वर प्राप्त व्हावा म्हणून करावी आणि पाटील दादांसारखं अंतकरण शुद्ध करून घ्यावं. मग एकदा अंतकरण शुद्ध झालं तर माणूसच काय, देवच काय, प्राणी काय आणि दगड काय, प्रत्येक ठिकाणी तुमचं नातं परमेश्वराशी प्राप्त होऊन जातं. आज या छोट्याशा व्हिडिओमधनं आम्ही तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा परमपूज्य दादा महाराजांचा मार्ग तुमच्यासमोर ठेवत आहे. नाम, ध्यान, स्मरण आणि सेवा हा का करायचं त्याचं प्रत्यक्ष इथं आज आपण पाहिलेलं आहे. याच्या पुढं नाम, ध्यान, स्मरण, सेवा कुठल्या भौतिक गोष्टीसाठी किंवा आणि दुसऱ्या गोष्टीसाठी न करता असं नातं जसं पाटील दादांचं या नारायण महाराजांचं तसं आपलं नातं स्वामींच्यावर व्हावं म्हणून साधना करायची, एवढंच मी आज सर्वांसमोर हे दोस्त बोलतो आणि पाटील दादांचं विशेष कौतुक करतो. हे मी प्रसाद त्यांना आपल्या हाताने चालतो. घ्या, आ करा, आ करा, आ करा, आ करा.
अहो, मला ठरलं पाहिजे तुम्हाला.
नाही, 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 तुम्ही आ करा, आ करा.
नाही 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 नाही, मीच तुम्हाला ठरा सोडा का. नाही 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 माऊली. नारायण हरी स्वामी समर्थ महाराज की जय.
सर्वांनी एकदा म्हणायचं नारायण भगवान की जय. हा महाराजांचा प्रसाद आपण अवश्य घरी घेऊन जायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परम पूज्य दादा महाराज की जय. परम पूज्य केदारनाथ महाराज की जय. नारायण भगवान की जय.